अध्यक्षीय समारोप ही तुम्हाला सजा होणार नाही याची दक्षता घेऊन माझी वाणी मी पुढे घेऊन जाईन, कारण अध्यक्षीय समारोप ही अध्यक्षासहित सगळ्यांनाच एक शिक्षा असते आणि ही शिक्षा त्रास त्रासदायक होणार नाही याची काळजी सगळ्यांनीच घ्यायची असते. मी ती काळजी घेऊन माझं भाषण संपवेन. वेळ आता ही ऐकण्याची नाही, वेळ आता जेवण्याची झालेली आहे. आणि मग अशा वेळेस मी जर लोकशाही जिवंत राहिली पाहिजे असं म्हणायला लागलो, अस्वस्थ वर्तमान वर्तमानाच्या कथा आणि व्यथा सांगायला लागलो तर माझ्याच व्याख्यानाचा एक विषय सुरू होईल आणि मग श्रोतेही कोणी इथं राहणार नाही, व्यासपीठावरचेही कोणी राहणार नाही, मीच एकटा राहीन आणि स्पीकर तेवढं माझ्या साक्षीला हो म्हणायला तयार राहील. असं काही बाळांनो होऊ देणार नाही. काय होतं, घास प्रेमाने खाता येईल अशी पंगत, घास प्रेमाने खाता येईल अशी पंगत, मन मोकळं करता येईल अशी संगत, मन मोकळं करता येईल अशी संगत जर मिळाली तर सभा असो की जीवन असो त्यात रंगत आल्याशिवाय राहत नाही, एवढं मात्र नक्की. वक्ते दोन होते आणि या दोन्ही वक्त्याचा समारोप मात्र एकच अध्यक्ष करतो आहे. किती अवघड गोष्ट आहे मला सांगा. दोन विद्वान एकत्र येणं आणि त्या दोन विद्वानांचा व्यासंग एकाच अध्यक्षाने त्याचा समारोप करणं हे अतिशय कठीण आहे. मी शिवराजजींचं आणि होनराव सरांचं दोघांचंही मी प्राचार्य या नात्याने, आजचा अध्यक्ष या नात्याने मनापासून स्वागत करतो आणि खूप छान भाषणं केली त्याबद्दल अभिनंदन करतो.
तुम्ही भाषणं किती ग्रहण केलेली आहेत हे मला माहीत नाही, कारण माझं लक्ष तुमच्यावर होतं त्याहीपेक्षा या दोघांच्या चिंतनाकडे होतं. काय हे बोलतात हे मला ऐकायचं होतं, कारण हे दोन्हीही प्राध्यापक अस्वस्थ वर्तमा वर्तमानात जगत आहेत. तसं तुम्हीही जगतो, आम्हीही जगतो, पण तुमचं माझं जगणं हे केवळ जगणंच असतं. या दोघांचं चिंतन ऐकून तुमच्या माझ्या मनाला, मेंदूला आणि मनगटाला जाग यावी हाच या दोन्हीही वक्त्यांच्या भाषणाचा उद्देश होता. आजचे संदर्भ देत होनराव सरांनी विषय मांडला आणि कालचे संदर्भ देत आजच सुंदर वस्त्र विणण्याचा शिवदास सरांनी प्रयत्न केला, खोपडे सरांनी. मला जेवळीकर सर म्हणत होते की वामनदादा कर्डक या प्रसंगी त्यांना आठवला, मलाही आठवला. त्यांनी फार सुंदर रचना केली आहे. खोपडे सरांनी संतांचा, समाजसुधारकांचा, सगळ्यांचा संदर्भ दिला. होनराव सरांनीही त्यांचा संदर्भ दिला. हे सगळं वामनदादांच्या दोन रचनामध्ये आपल्याला सापडून येईल. कवी फार बोलत नसतो, फक्त तो लिहित असतो आणि त्याचं लिहिणं तुमचे शब्द हजार असतात, त्याचा एकच असतो. होनराव सर किती घाम येत होता त्यांना, लोकशाहीची अस्वस्थता आतून किती त्यांच्या आहे हे लक्षात येईल. दोघांचंही बोलणं केवळ कातड्याचं नव्हतं, तर आतडं पिळवटून टाकावं असं त्यांचं बोलणं होतं. मला हिंदीतली ती ओळ आठवली, गालिब जिंदगी भर एक ही काम करता रहा, धूल चेहरे में थी और आईना साफ करता रहा.
आपल्या चेहऱ्यावर धूळ आहे, आयना साफ करून काही उपयोगाचं नाही. वामनदादांनी खूप छान लिहिलंय या विषमतेच्या संदर्भाने. सांगा आम्हाला बिर्ला बाटा टाटा कुठं हाय हो, आणि सांगा धनाचा साठानी अमुचा वाटा कुठं हाय हो. सांगा आम्हाला बिर्ला बाटा टाटा कुठं हाय हो, आणि सांगा धनाचा साठानी आमचा वाटा कुठं हाय हो. सांगा धनाचा साठानी आमचा वाटा कुठं हाय हो. सांगा धनाचा साठानी आमचा वाटा कुठं हाय हो. खाम शेतात आमुचा गळ, जसं आपल्या ममदार सरांचा गळ होता, खाम शेतात आमुचा गळ, चोर आयतच खाऊन पळ. अवघड आहे. खाम शेतात आमुचा गळ, चोर आयतच खाऊन पळ, धन चोराचा हा पळण्याचा फाटा कुठं हाय हो. सांगा धनाचा साठानी आमचा वाटा कुठं हाय हो. सांगा धनाचा साठानी आमचा वाटा कुठं हाय हो. सांगा धनाचा साठानी आमचा वाटा कुठे आहे. तर ही जी रचना आहे, उद्याच्या उद्या तुम्हाला मी एक अर्धा तास अशी गीतं घेईन. हे आता कसं वेळही झालेलं आहे आणि अशा काळात गीतं घेणं म्हणजे तिकडं काहीतरी तयार झालं नाही काय की असा संदेश जाऊ नये, <laughs> म्हणून आज हे अर्धच गीत मी तुमच्या समोर ठेवलेलं आहे. तर प्रतिभा कशी असते बघा, ती तुमच्यातही आहे प्रतिभा. त्या प्रतिभेला प्रज्ञेची जर जोड मिळाली तर काय होतं, तर वामनदादा कर्डक होतात. या नभाने या भुईला दान द्यावे, कोणतीही पुण्य अशी येती फळाला, जोंधळ्याला चांदणे लखडून जावे. सूर्यनारायणा नितनेमाने उगवा, अंधाराच्या दारी थोडा उजेड पाठवा, अंधाराच्या दारी थोडा उजेड.
किंवा मग खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम परब्रह्म. हे सगळं एन एस एस मध्येच आहे, लक्षात ठेवा. दुसरीकडे कुठेच नाही हे. दुसरीकडे फक्त तंत्र आहेत. एन एस एस मध्ये जगण्याचा मंत्र असलेला आपल्याला दिसून येईल. वाटत असेल त्या सगळ्या पाश्चात्य राष्ट्राला आम्ही फार पुढं आहोत, आम्ही फार पुढं आहोत. माझं चिंतन असं सांगतं, ते जगण्याच्या लढाईत सगळे हरलेले आणि मागे आहेत. इथे रोड फारसे डांबराचे नसतील तुम्हाला खेडेगावात, पण जगणं श्रीमंत असलेली माणसं कुठे तुम्हाला भेटतात तर ती भारतात आणि तेही खेड्यातच भेटतात. म्हणून बापूजी म्हणाले होते, तुम्ही खेड्याकडे चला. हा त्यांचा दृष्टिकोन होता. आणि राष्ट्रीय सेवा योजना आणि बापूजी ही दोन नावं अतूट असलेली आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणून बांधवांनो, या दृष्टीने विचार करीत असताना लोकशाही अवघड झालेली आहे. सत्ता काय असते हे सरांनी कमीत कमी शब्दातून सांगितलं. सत्तेचे हे लोक कसे वागत आहेत. आम्ही भाषणं करायचो, वादविवाद स्पर्धेला जायचो, वक्तृत्व स्पर्धेला जायचो. त्यावेळेस आमच्या एका मित्रांनी सांगितलेली ओळी अशी, भिवू नकोस पोरा, मंत्री तुझा बाप आहे, अत्याचार करण्यात मग कोणतं पाप आहे? मंत्री बाप आहे, अत्याचार करण्यात काय पाप आहे? असलं हे सगळं झालेलं आहे. सारं काही सत्तेसाठी, सत्तेकडून सत्तेकडे असं चित्र झालेलं आपल्याला दिसून येईल. पण अशा ह्या काळामध्ये वामनदादाने लिहिलंय, त्या दोन ओळी ठेवतो आणि थांबतो. होतं असं की वादळ येवो वारा येवो, दिवा विझू नये हीच आईची अपेक्षा असते, बरोबर आहे? काही होऊ देत, घरातला दिवा विझू नये हीच आपल्या आईची अपेक्षा असते, वडिलांची अपेक्षा असते. आणि विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा दिवा विझू नये हीच शिक्षकाची अपेक्षा असते. तुफानातले दिवे आम्ही, तिमिरातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तिमिरातले दिवे, वादळ वारा पाऊस धारा, वादळ वारा पाऊस धारा, जरा न आम्हा शिवे, जरा न आम्हा शिवे, तुफानातले दिवे आम्ही, तिमिरातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही, तिमिरातले दिवे. एन एस एस हे तुफानातले तुम्ही दिवे आहात, विझणार नाहीत याची मला खात्री आहे. तुमच्या आत्मविकासाचा दिवा, राष्ट्राच्या विकासाचा दिवा विझू देऊ नका, हीच एकमेव अपेक्षा व्यक्त करतो आणि ही साऱ्यांची शब्दफुलं तुमच्या चरणावर ठेवतो. माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर आभार व्यक्त करतील राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक.
तसेच आजच्या सत्राचे अध्यक्ष डॉ प्राचार्य डॉक्टर आर के मस्के सर यांनी आपल्या सत्रासाठी उपस्थित सर्व मान्यवरांनी आपल्या मार्ग मार्गदर्शनातून काय संदेश दिला हे सरांनी सांगितले. तसेच सरांनी एक मौल्यवान अशी कविता सादर केली, ती तुमच्या पुढे मी सांगत आहे. तुफानातील दिवे आम्ही तिमिरातले दिवे, वादळ वारा पाऊस दारा जरा ना आम्हा शिवे. ही मौल्यवान कविता सांगून विद्यार्थ्यांना योग्य ते मार्ग मार्गदर्शन केल्याबद्दल मी सरांचे आभार व्यक्त करतो. तसेच या सत्रासाठी प्रमुख उपस्थित असलेले प्राध्यापक गौरव जवळीकर सर उपस्थित झाले, त्याबद्दल त्यांचेही आभार मी व्यक्त करतो. आजचे प्रमुख वक्ते प्राध्यापक डॉक्टर शिवराज बोकाडे सर यांनी जो जो व्यक्ती दुसऱ्यासाठी जगतो तो नक्कीच इतिहास घडवू शकतो. दुसऱ्यांचे दुःख कमी करण्याचे काम राष्ट्रीय सेवा योजना कार्य करते. युवकांच्या खांद्यावर देशाचे भवितव्य असते, म्हणून तरुणांमध्ये राष्ट्रभक्ती जागृत करणे आजच्या काळाची गरज आहे. आणि संतांचे विचार राष्ट्रीय सेवा योजनाच्या कार्यामधून दिसून येते, असा मौल्यवान संदेश सरांनी आपला दिला, त्यांचे आभार मी व्यक्त करतो. तसेच आजचे मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर दत्ताहरी कोंडराव सर यांनी सामाजिक सामाजिक व्यवस्थेची खदखद व आजचा युवक या विषयावर सखोल मार्गदर्शन केले, त्याबद्दल त्यांचेही मी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रमाधिकारी प्राध्यापक डॉक्टर बी एम उपकरणे सर, प्राध्यापक doctor S V Bhadrashette madam, प्राध्यापक doctor N D Bakshatte sir आणि खेळ विभाग प्रमुख सतीश मुंडे सर यांचेही मी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर राष्ट्रीय सेवा योजनेचे सर्व स्वयंसेवक व स्वयंसेविका यांनी सर्व मान्यवरांचे मार्गदर्शन ऐकून घेतले, त्यांचे आभार. धन्यवाद.